या सर्व डेवर भारी या फेब्रुवारी महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांची डे 19 फेब्रुवारी.
यांचा घोडा किती दूर गेला याच्यापेक्षा याने तिचा घोडा किती दूर जाते आणि तिला मार्गदर्शन.
परंतु त्या पिक्चरातला पिंट्या काय म्हणते की मैं बर्बाद होना चाहता हूं. मुलीनं जर का मुलाने प्रपोज केलं तर त्याला म्हणतात ऑफर. पण हे जे समोर बसलेले विद्यार्थी आहेत या दोघीच्याही भानगडीत नाही म्हणून होता.
एक मनुस्मृती जाळली आणि दुसरी घटना या देशाला दिली, ते भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना नमन करतो. शिक्षण सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवणारे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना नमन करतो. ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, हे आयोजन कशामुळे आहे तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारावर चालणारे, पक्ष संघटन मजबूत करणारे आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आणि या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन करता आपण बोलावलेलं आहे vitthalkangane सरांना. विचारपीठावर उपस्थित जे आयोजक आहेत, जे म्हणजे ज्यांच्याकडे पाहून खरं म्हणजे अनेक जण, मी कांगणे सरांना सांगू इच्छितो की आमच्या जिल्हाध्यक्ष जे आहेत संग्राम भैया गावंडे, म्हणजे रोहितदादा आदराणे यांना पैलवान गावंडे म्हणतात, पैलवान संग्राम भैया गावंडे म्हणतात, पण तरुणांच्या मनात हे एक आयडॉल आहे. यांच्यासोबत फोटो काढायला नुसतं महिलाच नाही तर पुरुष सुद्धा गर्दी करतात, असं व्यक्तिमत्व म्हणजे संग्राम भैया गावंडे आहे. आणि दुसरे आमचे आयोजक आनंद उर्फ पिंटू भाऊ वानखडे, या सर्व लोकांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. Akola जिल्ह्यातील शिक्षक असतील, मी संग्राम भैयांना अतिशय आनंदानं सुरुवातीला एक गोष्ट सांगू इच्छितो संग्राम भैया, की Akola जिल्ह्याच्या इतिहासात सर्वात प्रथम स्पर्धा परीक्षेच्या सर्व शिक्षकांचा सन्मान करणारे आपण एकमेव आहेत, हे अतिशय आनंदानं आम्हाला सांगावं. आणि ज्या दिवशी Akola जिल्ह्यातील स्पर्धा परीक्षेचा इतिहास लिहिला जाईल त्या दिवशी जरूर या घटनेची नोंद पहिल्या पानावर घेण्यात येईल, यात तीळ मात्रही शंका नाही. आणि आयोजनही आपण कोणत्या महिन्यात केलं आदरणीय संग्राम भैया? हा फेब्रुवारी महिना आहे, याला प्रेमाचा महिना म्हणतात. नुकताच तरुणाईला आकर्षित करून जाणारे chocolate day, promise day, Valentine day, kiss day आणि नंतर हग डे. परंतु या सर्व डेवर भारी या फेब्रुवारी महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांची डे 19 फेब्रुवारी जगात भारी.
हे मला सांगताना अतिशय आनंद होत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना चालणारा हा सगळा समुदाय आहे. म्हणजे आम्ही प्रेमाचे विरोधक आहोत का? नाही. प्रेम करावं, प्रेमानं राहावं, प्रेम वाटावं. साने गुरुजींनी सुद्धा म्हटलेलं आहे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. परंतु तुम्ही जर का चित्रपटातील प्रेम करत असाल, म्हणजे संविधानाच्या प्रत्येक पानावर प्रेम लिहिलेलं आहे. ज्या वेळेस मूळ संविधान तयार होणार होतं, संविधान तयार झालं होतं, पंडित जवाहरलाल नेहरूंची इच्छा होती की हे हस्तलिखित व्हावं आणि कॅलोग्राफीची कला अवगत असलेला त्यावेळेस प्रेम बिहारी नारायण रायजादा होता. याला जेव्हा संविधान लिहिण्याची जबाबदारी दिली, त्याला विचारलं की तू किती पैसे घेतील, त्यावेळेस हा प्रेम बिहारी नारायण रायजादा म्हणे की मी एक रुपयाही घेणार नाही, परंतु संविधानाच्या प्रत्येक पानावर माझं नाव आणि संविधानाच्या शेवटी माझ्या आजोबाचं नाव पाहिजे, म्हणून संविधानाच्या प्रत्येक पानावर प्रेम लिहिलेलं आहे. आणि हाच संविधानाचा खरा अर्थ आहे. आपण सगळ्यांनी या द्वेषाच्या राजकारणातून प्रेमात राहिलं पाहिजे. आणि दुसरं, मी विठ्ठल कांगणे सरांना सांगू इच्छितो की आज संग्राम भैयांनी जे आयोजन केलेलं आहे, हे जे आमचे तरुण विद्यार्थी आहेत यांच्याकरता हे आयोजन केलेलं आहे. आणि आमच्या Akola जिल्ह्यातील विद्यार्थी अतिशय हुशार विद्यार्थी आहेत सर. म्हणजे हे कधीच असा विचार करत नाही पोलीस भरतीची तयारी करताना, गोळाफेक करताना यांचा गोळा किती दूर गेला याच्यापेक्षा तिचा गोळा किती दूर जाते आणि तिला मार्गदर्शन करण्यास हे अजिबात वेळ घालवत नाही. दुसरं मार्गदर्शन तुम्हाला असं सांगतो की राज चित्रपट तुम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे. राज चित्रपटामध्ये हिरोईनचा डायलॉग काय आहे? मत करो मुझसे इतनी बेइंतहा मोहब्बत, मैं तुम्हें बर्बाद कर डालूंगी. परंतु त्या पिक्चरातला पिंट्या काय म्हणते की मैं बर्बाद होना चाहता हूं. मग असे बर्बाद होसाल तर तुम्हाला जगातला कोणता स्पर्धा परीक्षेचा शिक्षक घडवू शकत नाही विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे कांगणे सरांना अजून सांगतो की Akola जिल्ह्यातील हे विद्यार्थी अजिबात हुशार आहेत, कोणत्याही वाईट गोष्टीकडे हे पडत नाही. म्हणजे मुलानं जर का मुलीने प्रपोज केलं तर त्याला म्हणतात लोफर, मुलीनं जर का मुलाने प्रपोज केलं तर त्याला म्हणतात ऑफर. आणि हे जे समोर बसलेले विद्यार्थी आहेत या दोघीच्याही भानगडीत नाहीत, म्हणून होता ते स्पर्धा परीक्षा टॉपर.
आज तुम्हाला जे मार्गदर्शन करायला आलेले सर आहेत यांचा अतिशय कठीण प्रसंगातून सुरुवात आहे. आई वडील अतिशय लहानपणी सरांना सोडून गेलेले होते, परंतु सर कधी रडत बसले नाहीत, संघर्ष केला, महापुरुषाचे विचार अंगीकारले आणि त्याच्यानुसार जगले आणि म्हणून स्वतःला घडवलेलं आहे. म्हणजे तुम्ही गरिबीत जन्माला आला हा तुमचा दोष नाही, परंतु तुम्ही गरिबीत मरत असाल तर हा निश्चित तुमचा दोष आहे. आणि हे जर का पाहायचं असेल तर कांगणे सरांकडे पहा. कांगणे सरांची अजून एक ओळख सांगतो की मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस आहे. मित्र थोडाशाही वनव्यामध्ये असला तर त्याचा फोन आला तर त्याला गारवा देण्यासाठी थार पाठवणारे कांगणे सर. नुसतं विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं ज्ञान न देता 21व्या शतकात जर का प्रशासनाच्याही चुका होत असतील, सरकारच्याही चुका होत असतील तर त्यावर प्रखर टीका करणारे कांगणे सर. पहा कांगणे सर, आजचा दिवस किती आनंदाचा आहे. म्हणजे शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम संग्राम भैयांनी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला ठिकाण कोणतं निवडलेलं आहे? जे फुले नाट्यगृह निवडलेलं आहे त्याचं नाव आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फुले नाट्यगृह. आणि आमच्या विदर्भातही सर्व महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय आहे आणि हा वारकरी संप्रदाय विठ्ठलाची पूजा करतो, हा वारकरी संप्रदाय त्या पांडुरंगाला मानतो. आणि या सगळ्या योगायोगात स्पर्धा परीक्षेतील जर खरा विठ्ठल कोणी असेल तर ते vitthalkangane आहेत आणि यांना ऐकायला तुम्ही आलेले आहात. हा सगळा योगायोग संग्राम भैया गावंडे आणि आदरणीय आमचे पिंटू भाऊ वानखडे यांनी घडवून आणला. यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. जास्त वेळ घेत नाही, उद्या शिवजयंती आहे. आपण महापुरुषांचे विचार जगले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महाडमध्ये घोषणा होती, जय भवानी जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या वेळेस मूकनायक हा ग्रंथ काढला त्याच्या पाक्षिकावर ज्या वेळेस जे अभंग होते ते तुकाराम महाराजांचे होते. काय करू आता धरून या भिड, निशंक हे तोंड वाजविले. हा आपल्याला क्षमतेचा विचार एकमेकांना सांगता आला पाहिजे. राजर्षी शाहू महाराजांनी त्यावेळेस या मूकनायकाला केलेली पैशाची मदत असेल किंवा माणगावच्या परिषदेमध्ये तुम्हाला तुमचा उद्धार करता सापडलेला आहे आणि हा फक्त तुमच्या समाजाचाच नाही तर देशाच्या येणाऱ्या काळात नेता होईल हे ओळखणारे राजर्षी शाहू महाराज. म्हणजे आपली जी परंपरा आहे हे फुले शाहू आंबेडकरवादी परंपरा आहे, शिवरायवादी परंपरा आहे. आणि मनुवाद जर का या देशातून नष्ट करायचा असेल तर त्याला उत्तर म्हणजे शिवराय आणि भीमराय आणि गांधी आणि आंबेडकर हेच आहे असं मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
कारण की विचार करा, आपण सगळे इथं का उपस्थित आहे? तुम्हाला सगळ्यांना कांगणे सरांना ऐकायचं आहे याची मला जाणीव आहे, परंतु कांगणे सर गेली 15-20 वर्ष स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात मी आहे. हे विद्यार्थी एवढे खतरनाक आहेत चांगले अर्थात की चमत्कार केल्याशिवाय हे नमस्कार करत नाही. मास्तरनं जर का शिकवलं आणि परीक्षेत आलं नाही तर म्हणतात काय बेकार आहे रे हा लेका, 5-5 तास कधी गेलो पण एक प्रश्न आला नाही या मास्तरल्याचा. पण तुम्हाला सांगताना हे माझी मी स्वतःची तारीफ नाही करत, इथे सगळे विद्यार्थी बसलेले आहेत. गेली 15 वर्षे mpsc आणि UPSC मध्ये मॉडर्न इंडियन history मध्ये 15 पैकी 13 क्वेश्चन जसेच्या तसे माझे असतात, हे तुम्ही विचारून घ्या ना सगळ्या. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि माझी जी लोकसेवा Career Academy होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी मी सुरू केलेली होती. म्हणजे महापुरुषांचे विचार आणि महापुरुष तुमच्यापर्यंत पोहोचवणं हेच माझा उद्देश आहे. जास्त बोलत नाही, उद्या शिवजयंती आहे, तुमच्या सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि तुमचे जे आई वडील आहेत, इथं अनेक पालकही उपस्थित आहेत, मुलांच्या जास्त मागं लागू नका. कांगणे सर ते 10वी 12वीचे पालक एवढे लागतात पर्सेंटेजच्या मागं, 12वी वाले पालक तर त्या मुलांच्या मागं 90 90 90 90 90 90 90 ते आयुष्यात दुसऱ्याच 90च्या मागं लागते. म्हणजे इच्छा पालकांना मला सांगायचं आहे की मुलांनाही त्यांचे निर्णय घेऊ द्या. म्हणून शिवाजी महाराजांचं हे 2 मिनिटात सांगतो आणि इथं थांबतो. बाळा मला आलेला एक सुंदर मेसेज होता, तर तुमच्या सगळ्यांना सांगतो. आई म्हणते बाळाला, आई म्हणते बाळाला, बाळ शिवाजी राजा व्हायचं असते, पण बस मध्ये बसताना मधोमध बसायचं असते. बस मागून ठोकली काय आणि पुढून ठोकली काय, तू मात्र सही सलामत राहायचं असते. आणि आई म्हणते बाळाला, बाळ शिवाजी व्हायचं असते. आई म्हणते बाळाला, बाळ शिवाजी व्हायचं असते. अख्ख्या गावाला आग लागली, तू मात्र घरात चुपचाप बसून राहायचं असते. आणि आई म्हणते बाळाला, बाळ शिवाजी व्हायचं असते. ते बाळही संग्राम भाई आनंद भाऊ वानखडे यांनी आयोजित केलेल्या vitthalkangane सरांच्या कार्यक्रमाला असं बसलं असेल. ते बाळ घरी जाऊन ते आईला म्हणते, आई तुझं बरोबर आहे, बाळाला शिवाजीच व्हायचं असते. आई तुझं बरोबर आहे, बाळाला शिवाजी व्हायचं असते, पण बाळाला शिवाजी व्हायच्या आधी बापाला शहाजी व्हायचं असते आणि आईला जिजाऊ व्हायचं असते. धन्यवाद. मला इथं बोलण्याची आपण संधी दिली, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि इथं थांबतो.
धन्यवाद सर. खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये प्रवक्ते घडवण्याची फॅक्टरीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे आणि आमचे आता मुलुक प्रधान तोफ म्हणून गजानन वाकोडे सर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आमच्यासोबत खांद्याला खांद्या लावून काम करत आहे. मी vitthalkangane सरांना सांगू इच्छितो की हे जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फुले नाट्यगृह आहे सर, वर्षातून एखादाच कार्यक्रम विद्यार्थ्यांची एवढ्या प्रेक्षकांची गर्दी असते. आजच्या वर्षीचा 2024 हा ऐतिहासिक कार्यक्रम तुमच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी होत आहे.